नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत. गेले दोन दिवस जर आपण महाचर्चेला थोडंसं विराम दिला होता, कारण वेगळी महाचर्चा आपण घेतली, कारण थेट मतदारांचा प्रचार भागामध्ये सुरू आहे. आघाडीचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी पांडुभजी व शिवाजी पेठेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली, त्यावेळेला आपण त्या ठिकाणी महाचर्चा केली. आता आपण आपली महाचर्चा या ठिकाणी आपण दररोज आता देणार आहोत. एकूण उमेदवार आता ज्यांचे ज्यांचे अर्ज काही किरकोळ ह्याच्यामुळे थोडेसे बाद झाले आहेत ते झाले आहेत, पण एकूण शिल्लक उमेदवार या ठिकाणी आता जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एकशे बत्तीसच्या आसपास आहेत. त्या शिल्लक उमेदवारांची यादी आणि कोण कोण या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत आपण या ठिकाणी घेणार आहोत. एकंदरीत आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. भाजपच्या वतीनं ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी शक्ती प्रदर्शन करत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली अर्ज त्या ठिकाणी भरलेला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार पक्ष, बसपा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आघाडीच्या वतीनं माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी अगदी <clears throat> साध्या पद्धतीनं अर्ज भरलेला आहे. कोणतंही त्यांनी लवाजमा नेलेला नाही आणि कुठलंही शक्ती प्रदर्शन न करता त्यांनी अर्ज भरून प्रचाराला सध्या एक पाऊल पुढे सुद्धा गेलेले आहेत.
साध्या पद्धतीने.
त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी सुद्धा मोठं शक्ती प्रदर्शन करून माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे.
बरोबर.
तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जत शहरातील बांधकाम कामगारचे जे संघटनेचे अध्यक्ष आहेत व कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष आहेत सलीम गौंडी यांनी सुद्धा मोठं शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत.
नोटी
आणखीन जर बघितले तर अर्जुन सोन्याबापू कुकडे हे सीपीएमचे उमेदवार आहेत. कटरे तानाजी महादेव तसेच नवनाथ सोपान पवार, त्यानंतर मल्लिकार्जुन शिवानंद हत्ती असे एकूण आठ उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या स्पर्धेमध्ये आहेत.
स्पर्धे दाखल.
हा स्पर्धेमध्ये दाखल आहेत. त्यामुळं काय सांगता येईल तुम्हाला, पहिल्यांदा ही चर्चा करू आपण.
एकदम जसं शक्ती प्रदर्शन करतो मगाशी म्हणला, आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा यांच्या सर्व कार्यकर्त्यासह डॉक्टर रवींद्र रळे यांचं अगदी शक्ती प्रदर्शन करत जत शहरातील प्रमुख मार्गावर रॅली काढत, त्यानंतर कर्नाटकमधले प्रसिद्ध नृत्य आहे ते त्यांना घेऊन अगदी हो नाचत नाचत अगदी राक्षस होते, वाजवत अगदी नाचत अगदी जत शहरातील प्रमुख मार्गावरून वेगळा लोक आला आणि अगदी रॅली काढत ते
हो, ते नाचत होते, काय काय बाहुल्या होत्या, राक्षस होते, त्यांनी एक एक वेगळा लुक आला होता त्याला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या बाजूला जंगी अ, भाषण झालं पडळकर साहेबांचं.
पुतळ्याच्या बाजूला भाषण हा त्यामध्ये भाषण करत असं त्यांनी त्या दिवशी त्यांनी शक्ती प्रदर्शन अर्ज भरला.
हा.
तशाच पद्धतीने किंवा त्याहून जास्त प्रमाणात शक्ती प्रदर्शन दाखवून अशा प्रकारे काँग्रेस सुद्धा ते अर्ज दाखल केला, प्रमुख मार्गावर रॅली काढत त्यासुद्धा आपण त्या बातम्या सविस्तर दिलेल्या आहेत.
हम्म.
त्या पद्धतीने अर्ज दाखल केला. अशाच पद्धतीनं पण ते एक साध्या एवढं गाजावाजा न करता, जास्त डोल तमाशा हे बाकीचं न करता राष्ट्रवादी काँग्रेसचे
हम्म. हम्म. तीन पक्षाचे आहेत ते टोटल.
तीन पक्ष तीन पक्षाचे एकत्र येऊन करून त्यांनी अगदी साध्या पद्धतीनं अर्ज दाखल केला.
हा हा. हम्म. हम्म. काय कारण असावं असं वाटतंय तुम्हाला? साध्या पद्धतीने अर्ज का का काही पत्ते व- गुलदस्त्यात ठेवलेत,
अजूनही काही मध्ये गुलदस्ते होते, त्यामुळे त्यांनी तात्पुरता अर्ज दाखल ओपन केला.
ओपन केलेले नाहीत?
तात्पुरते अर्ज दाखल करताना तेवढं साध्या पद्धतीने त्यांनी दाखल केला.
हा.
पण खऱ्या अर्थानं अर्ज दाखल केल्यानंतर वेगवेगळे पक्ष, उदाहरणार्थ शिवसेना, उबाठा गटात सुद्धा त्यांना पाठिंबा दिला, त्यांच्या म्हणजे उमेदवार सुद्धा दिलेला.
हम्म. हम्म. पाठिंबा दिलेला आहे त्यांना, एक उमेदवार दिलेला आहे त्यांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये सौ चव्हाण मॅडम, जे विजयराजे चव्हाण आहेत, जत शहर शिवसेनेचे अध्यक्ष आहेत उबाठाचे, त्यांच्या भावाच्या पत्नींना सौ चव्हाण मॅडमना त्यांनी उमेदवार दिलेला आहे.
हो हा हो
त्या प्रभागात सागर चंपानवर आहेत, त्यामुळे ते प्रचाराला लागले आहेत, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
उमेदवार दिले हम्म प्रचार हा त्यामुळे त्यांनी तातडीनं येऊन पाठिंबा देऊन त्या पद्धतीने जाहीर सुद्धा केलं त्यांनी.
हा, पाठिंबा दिलेला आहे. हा
अशा पद्धतीनं एकंदरीत फॉर्म भरण्याची प्रक्रिया अत्यंत म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा सात ते आठ उमेदवार आठ उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे.
हा. एकूण आठ उमेदवार आहेत. हा, पैकी चार उमेदवारांमध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता आहे.
चार उमेदवार स्पर्धक स्पर्धा आहे.
हा, शिवसेना शिंदे गटाचे सलीम गौंडे आहेत, काय सांगता येईल तुम्हाला?
हो, शिवसेना शिंदे गटाचे खऱ्या अर्थानं ऐनवेळी त्यांनी प्रवेश केलेला आहे.
हा.
खऱ्या अर्थानं यापूर्वी प्रवेश करून उमेदवारी घेणं गरजेचं होतं, पण अगदी शेवटच्या ह्याच्यात त्यांनी प्रवेश करून किंवा प्रवेश न करता त्यांनी शिवसेनेकडनं उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे.
हम्म. तरी सुद्धा सतरा उमेदवार ते सध्या त्यांनी अर्ज भरलेला आहे.
शक्ती प्रदर्शन करत हो हो कधी नव्हे एकदा शिवसेनेला एवढ्या
हा, आणि बाकीचे पाच उमेदवार ते पुरस्कृत करणार आहेत.
पुरस्कृत करणार, कधी नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवसेनेनं अगदी ताकदीनं नगर परिषदेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच त्यांनी उतरून आणि सतरा उमेदवार आमच्याकडे सक्षम आहेत हे त्यांनी दाखवून दिलं अर्ज दाखल करून.
हा. हम्म. काय वाटतंय तुम्हाला, सव्वीस तारखेपर्यंत त्यांची युती होईल भाजप आणि शिवसेना, का स्वतंत्र लढतील?
नाही नाही युती वगैरे का होणार नाही, एवढं त्यांनी सतरा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे एक नगराध्यक्ष सोडून, त्यामुळं हा न्याय कोणाला द्यायचा.
हा, न्याय कोणाला द्यायचा?
दुसरी गोष्ट, जर ते युती करायचं त्यांच्या डोक्यात असलं असतं तर त्यांनी एवढे उमेदवार उभे केले नसते, फॉर्म भरले नसते किंवा एवढ्या जणांचा प्रचार त्यांनी जोमात सुरू केला. अशा पद्धतीने काय युती वगैरे काय व्हायची शक्यता अजिबात नाही.
त्यामुळे तिन्ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, तिन्ही पक्षांचे वेगवेगळे पॅनल जतमध्ये लागलेले आहेत, त्यामुळं तीन पक्षातील सत्ताधारी मंत्र्यांच्या तोफा एकमेकाच्या विरोधात धडकणार असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो पॅनल बरोबर, शंभर टक्के तोफा एकमेकाच्या विरोधात धडणार. आणि कालच मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्या सोबत जे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांच्या सम सम पक्षाबरोबर जे विचार त्यांनी हे केलता ते एकत्र कुठं होईल आणि प्रवेश वगैरे दुसऱ्यांचा न घेता एकमुखानं आपण लढूया अशा प्रकारे त्यांचा निर्णय चालू होता.
हम्म. हा, हा. हा.
पण कालच्यापर्यंत काल निर्णय झालेला नाही, फक्त केवळ सूचना दिल्या अशा पद्धतीने आपल्या बातम्या आल्या. पण तसं काय इथं स्थानिक लेवलला एकमेकांच्या विरोधात अगदी ताकदीनं तोफा शंभर टक्के धडकणार.
हम्म. सध्या प्रचारात कोण आघाडी घेतली असं वाटतंय तुम्हाला?
सध्या प्रचारात राष्ट्रवादी युवक काँग्रेस घड्याळाचे चिन्ह घेऊन माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी अगदी प्रत्येक एक प्रभाग अगदी चालून काढून अगदी म्हणजे काल परवा प्रभाग नंबर आठ मध्ये अगदी
काल ते प्रभाग नंबर आठ मध्ये होते. विद्युतनगर कॉलनी असेल किंवा पत्रकार कॉलनी असेल, एस टी कॉलनी असेल किंवा ह्या पलीकडचा ते भवनच्या बाजूला असेल, तिथे जोरात प्रचार सुरू केलाय.
हो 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 हो
आज पण ते प्रचारात सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होते.
आठ वाजल्यापासून प्रचार सुरू आहे. आणि त्यानंतर सोबत त्यांच्या ते जे सहाय्यक उमेदवार आहेत म्हणजे जे नगरसेवकासाठी ज्यांनी फॉर्म भरला त्यांनाही सोबत घेऊन ते सोबत त्यानंतर बाकी सगळे कार्यकर्त्यांसह सोबत घेऊन ते प्रचार सुरू केलेला आहे.
ते दोन दोन उमेदवार बरोबर आहेत त्यांच्या, घरोघरी प्रचार सुरू आहे त्यांचा, one two one.
बरोबर प्रचार सुरू केले One two one. त्यानंतर त्यांनी परवा दिवशीच जे आपल्या जत शहरातील जे पांडुभजी म्हणून प्रसिद्ध आहे त्या पांडुभजी अगदी स्वाद घेत सर्व कार्यकर्त्यासमोर त्यांनी पांडुभजी स्वाद घेऊन लोकांचा संवाद साधला.
लोकांशी संवाद साधला, हा, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या.
त्यानंतर समस्या कशा पद्धतीने काय अडचणी आहेत, काय केलं पाहिजे यासाठी झालं. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी प्रचार दौरा आटपून त्यांनी शिवाजी पेठेतील जे वडापाव सेंटर आहे तिथल्या समस्या घेतल्या, काय नेमकं केलं पाहिजे, तिथल्या उमेदवारांसोबत घेऊन त्यांनी ते केलेलं आहे.
वडापाव सेंटर आहे तिथल्या समस्या जाणून घेतल्या. काय वाटतंय हा कन्सेप्ट लोकांच्या पर्यंत पोहोचेल चांगला?
चांगल्या पद्धतीने लोकांना पण हा कन्सेप्ट पोहोचेल. दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी, एखादा उमेदवार नगराधिपदाचा उमेदवार किंवा माजी सभापती हे साध्या गाड्यावर सुद्धा जाऊन भजी खातात किंवा वडापाव खातात, हे त्यांनी त्या हो हो अगदी चांगल्या पद्धतीने केलेलं
हा संदेश लोकांच्या पर्यंत चांगल्या पद्धतीने गेलेला आहे. म्हणजे भविष्यात जर जे सर्वसामान्य लोक सुद्धा त्यांच्यापर्यंत समस्या घेऊन जाऊ शकतात.
समस्या घेऊन जातात, मांडू शकतात, नेमक्या काय अडचण हे सांगू शकते, त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
हे सगळेच उमेदवार असं करतील असं वाटतंय तुम्हाला?
सगळेच उमेदवार असं करतील किंवा नाही करतील हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मुळात.
हम्म हम्म
आणि अशा पद्धतीने ते करतील किंवा नाही करतील हे सांगता पण येणार नाहीये.
हम्म
आणि त्यांनी प्रत्येकाने आपापल्या बुद्धिमत्तेनं किंवा कार्यकर्त्यांच्या सोयीनुसार ते त्या प्रकारे ते डोकं लढवून प्रचाराची मोहीम कशा प्रकारे आखतील हे अजूनही काय सांगता येणार नाही.
हम्म हम्म हम्म
उदाहरण दाखल कालच भाजपचे उमेदवार डॉक्टर रवींद्र अळ्ळी यांनी
हम्म
ज्या पद्धतीनं माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी वडापावच्या गाड्यावर किंवा भजीच्या गाड्यावर जसं जाऊन खाल्ले त्या पद्धतीने त्यांचे फोटो व्हायरल झाले डॉक्टर रवींद्र अळ्ळींचे. पण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांनी भजी खाल्ला सामान्याबरोबर, पण ते भजी खाल्ल्याचं पण तिथे चर्चा अशा प्रकारे कार्यकर्त्याबरोबर किंवा नागरिकाबरोबर चर्चा होणं गरजेचं होतं त्या ठिकाणी.
चर्चा व्हायला पाहिजे.
तिथल्या नागरिकांना किंवा मतदाराशी चर्चा होणं गरजेचं होतं, पण तशा प्रकारे काय चर्चा झालेली नाही असं प्रकरण दिसून येत आहे.
का काय सूर आहे लोकांचा?
लोकांचा सूर आता सध्या थंडी
थंडी वाढलेली आहे, त्यामुळे थंडी सुद्धा आता नगरपालिकेच्या निवडणुकीची गरमी सुरू झालेली आहे.
गरमी सुरू झाली आहे.
सगळे कार्यकर्ते पळाले आहेत सगळे.
हा, जॅकेट घालून थंडी रात्रीचं रात्र जागण्याच्या किंवा मध्यरात्री पण जागायचं दिसत आहे.
हम्म आपल्याला सुद्धा चार वाजल्यापासून जॅकेट घालायची पाळी आलेली आहे.
जॅकेट थंड
कारण याचं कारण असं आहे की तीन तारखेपर्यंत आपल्या आपणही तब्येत चांगली ठेवावी लागणार आहे, कारण थंडीला एकदम या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
हा सुरुवात झाली.
शेवटी निसर्गासमोर काही आपण करू शकत नाही, त्यामुळे आपण फाईट देत निसर्गाच्या समोर आपण जायला लागतंय.
करू शकत नाही. बरोबर.
ह्याबरोबर जर आणि दुसरं एक जर हे केलं तर जे प्रशासन काम करतंय सध्या, जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत प्रवीण धानोरकर असतील किंवा सीईओ आहेत लक्ष्मण राठोड आणि त्यांची जी टीम आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या मोसममध्ये काम केलेलं आहे.
हो हो हा नाही ह्या निवडणूक
अगदी अर्ज पाठीमाग काढून घेऊपर्यंत एकही सिंगल तक्रार आपल्या कानावर आलेली नाही.
हा मिळाली नाही.
आणि विशेष म्हणजे ज्यांची ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले परफेक्ट भरणार आहेत त्याचे एकाचे अर्ज उडले नाही.
हा नाही
याचं कारण असं आहे की अनेक लोकांचे अर्ज चुकल्यानंतर त्यांनी परत पाठवले, जमा करून घेतले नाहीत.
बरोबर जमा करून घेतले.
ते जमा करून घेतानाच अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहणी करून घेतल्यामुळं अगदी कुठेही वाद झाले नाहीत, काय नाही. त्यामुळे प्रशासनाचं कौतुक करावं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के कौतुक करावं वाटतं, कारण प्रशासनाने एवढं नाही नाही प्रशासनानं अगदी एवढं नियोजनबद्ध ते काम केलेलं आहे.
तुम्ही किती मार्क द्याल त्यांना शंभर पैकी?
मुळात अगदी अर्ज हा परिपूर्ण आहे का किंवा नाही ह्या पद्धतीने पहिल्यांदा बघून त्यांनी सूचक अनुमोदक किती पाहिजे प्रत्येक गोष्ट त्यांनी हा ऑफलाईन कशा पद्धतीने, ऑनलाईन कशा पद्धतीने, अगदी त्यांनी बारीक सारीक गोष्टी बघितल्यामुळं यावेळी खऱ्या अर्थानं प्रशासनाने एवढं नियोजनबद्ध काम केलेलं आहे.
हा, सूचक अनुमोदन किती पाहिजे किंवा ऑनलाईन कशा पद्धतीनं भरायला पाहिजे,
अगदी शंभर टक्के त्यांनी या शंभर पैकी नव्याण्णव मार्क त्यांना देण्यास काय हरकत नाही.
किती मार्क देऊ शकता तुम्ही शंभर पैकी?
एखादा टक्का चुकला असेल पण नव्याण्णव टक्के त्यांना मार्क द्यायला हरकत नाही. खरंच प्रशासन एवढं अगदी आणि प्रत्येक उमेदवाराला तुमची काय अडचण आहे, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला खरोखर कशाची गरज आहे, काय एखादा एखादा प्रश्न आलेला नाही किंवा उत्तर आलं नाही, त्या ठिकाणी मार्क करून सस्पेन्शनला मार्क करून परत त्यांना अर्ज देऊन त्याच्या घरी पाठवले, हे तुम्ही दुरुस्त करून घेऊन या. तर तुमचं बऱ्याच उमेदवारांनी ज्या शेवट दिवशी तर कोणाच नाही, पहिल्याच दिवशी फॉर्मच्या शेवटच्या दिवशी सगळं अर्ज चेक करून घेऊन जाऊन मग दुसऱ्या दिवशी दाखल करायला आले. खऱ्या अर्थानं ते प्रक्रिया सगळं पूर्ण करून त्या पद्धतीने प्रशासनानं चांगलं नियोजन यावेळी केलेलं आहे.
निवडणुकीमध्ये प्रशासन जशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारीनं काम केलेलं आहे, पण इतर वेळी पण ते करतील असं अपेक्षा आहे का तुमची?
हा इतर वेळी सुद्धा त्यांनी करावं.
करायला पाहिजे अशी अपेक्षा, कारण काही शेतकरी तहसीलदार कार्यालयात आलेले असतात, काही मंडल अधिकारी आलेले असतात, काही तलाट्यांच्याकडे आलेले असतात.
हा आता जसं निवड हो हो हो
जर एकंदरीत बोललं तर आता एक पन्नास टक्के तलाट्यांची नवीन फौज आहे, ते अगदी नवीन नवीन जोश असतोय, त्या जोशामध्ये ते काम करत असतात.
नवीन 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 जोश असतो
पण प्रशासनानं सुद्धा जे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना चांगलं ट्रेनिंग द्यायला पाहिजे, लोकांशी कसं कम्युनिकेशन करायला पाहिजे, सर्वसामान्य लोकांना कसा न्याय दिला पाहिजे, गरीब शेतकरी येतात आणि त्यांना असं वाटतंय का तुम्हाला प्रशासन ह्याच पद्धतीने पुढे सुद्धा राहायला पाहिजे म्हणून?
या. हो हो या संदर्भात आपण प्रांताधिकारी नष्टे साहेबांना आपण भेटलो होतो या संदर्भात, कारण नवीन आलेल्या तलाट्याने पूर्णपणे परिपूर्ण ज्ञान नाही आहे, नेमकं कुठं चुकतात ह्याच्या पण आपण कॉम्प्युटर तज्ञ आहेत पण ग्राउंड लेवलला ग्राउंड लेवलला नाही आहे, कारण बऱ्याच त्यांच्या चुका ज्या होतात आपण वेळोवेळी प्रांताधिकाऱ्यांना अजय कुमार नष्टे साहेबांना आपण बोललेलं आहे, सांगितलेलं आहे, त्यापर्यंत त्यांनी ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे.
हा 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 भले ते कॉम्प्युटरमध्ये तज्ञ आहेत, हा पण व्यवहारात ग्राउंड लेवलला तज्ञ पाहिजे.
कारण पाठिंबाच्या जे पंचनाम्याचा विषय झाला, बऱ्याच लोकांचे पंचनामे राहिले किंवा दिले नंतर
आपण उमदीचं सुद्धा आपण मध्यंतरी गेलो होतो, उमदी तलाठी कार्यालयाला एक महत्वाचा विषय होता, आपण त्यांच्या कानावर घातल्या गेल्या त्यांनी लगेच त्यांनी ते दुरुस्त केला.
हा विषय होता, माध्यमातून सोड सोडवणूक केली.
हा, आणि पैसे सुद्धा बऱ्यापैकी लोकांना आता मिळाले आहेत.
त्या पद्धतीनं लोक बऱ्यापैकी आले, अजूनही थोड्या लोकांचे अजून पैसे राहिलेले आहेत, त्रुटी आहे ती किरकोळ त्रुटी आपण
काही हा काही तुरळक त्रुटी आहेत, त्यांचं केवायसी असेल किंवा फार्मर आयडी असेल ते करायचं त्यांचं काम सुरू आहे.
हो हो ह्या संदर्भात सुद्धा आपण त्यांना सांगितलं, साहेब असं विनंती करू, साहेब हे असा प्रॉब्लेम आहे, कशा पद्धतीने सोडवता येते बघा, त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा प्रयत्न केले.
त्यामुळे निवडणुकीनंतर सुद्धा प्रशासन चांगलं काम केलं असं अपेक्षा आपण धरूया.
शंभर टक्के ठेवूया.
आपण आता वळूया पुन्हा जत नगर परिषद निवडणुकीकडे.
जत नगर परिषद निवडणूक वाढलेले आहेत,
थंडी आता बऱ्यापैकी वाढलेली आहे, अनेक लोकांनी लोकांनी आता शेकोट्या पेटवलेल्या आहेत, कारण शेकोट्या पेटवून निवडणुकीच्या गप्पा तर रंगलेल्या आहेत.
रंगलेले आहेत. हा
हा, त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार फायनल झालेले आहेत.
बरोबर,
आता जे खालचे नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत ते आपण दुसऱ्या भागामध्ये आपण घेणारच आहे.
हा बरोबर, यादी भरपूर मोठे
यादी फार मोठी आहे त्याची, साधारण एकशे पस्तीस एकशे छत्तीस चे लोक आहेत टोटल. ते जे आपण नावं घेणार आहेत साधारण सव्वीस तारखेला अर्ज पाठीमागे घ्यायचा आहे, तिथून खरी लढत लागणार आहे.
नाव आहे त्यांची. हो बरोबर,
आणि वरच्या उमेदवारापेक्षा खाली जर चांगले सक्षम उमेदवार असतील, सैन्य चांगलं असेल तर सेनापती चांगलं युद्ध चांगलं करू शकतंय.
उमेदवार असतील तर सेनापती चांगलं काम करू शकेल, युद्ध चांगलं करेल.
त्यामुळे खालचे सैन्य व्यवस्थित ठेवण्यासाठी ही मोठी कसोटी आहे.
हा कसोटी कसोटी
काही अपक्ष सुद्धा अर्ज भरलेत, काही पक्षांनी पहिल्यांदा नको असताना सुद्धा त्यांना पाठीमागे लागून अर्ज भरायला लावले, पण आता अडचण अशी झाली आहे की ते लोक पाठीमाग काढून घ्यायला तयार नाहीत.
हो हो हा
याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
बरोबर. खरं तर पक्षानं हे नियोजन एकदम सुरुवातीला करणं गरजेचं होतं. बऱ्याच जणांना बरेच जण नेते मंडळ जे आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं संबंधित बाबा एकाला तू यामध्ये लढ, तू लढ, मी पाठीमागे तुझं सगळं बघून घेतो, अशा पद्धतीने सांगून त्यांना ते संपवायला पाहिजे खऱ्या अर्थानं. यामुळे अपक्षांची संख्या सुद्धा आता चार पक्ष असून सुद्धा असून सुद्धा संख्या अपक्षांची सुद्धा आहे.
पण जास्त कुठल्या पक्षामध्ये सुंदपसुंदी वाढले
असं काय म्हणता नाही, प्रत्येक पक्षांची तीच थोडंफार थोडेफार
अपक्षांचे? नाही, आता जर बघितलं तर तुमचे काँग्रेसमध्ये आता प्रभाग दहा मध्ये काही उत्सुक होते, काही ते अपक्ष उभारणार आहेत, त्यानंतर तुमच्या या प्रभागमध्ये आहेत काही लोक आहेत, मग त्यांना ते बंडोबाला थंडोबा करणं, हा, त्यामुळे हे अवघड कसोटी असं वाटत नाही का तुम्हाला?
दहा मध्ये हा हो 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 बंडोबाला थंडोबा करण्यासाठी विविध अवघड कसोटी आहे, नेत्यांची कसोटी आहे खरे.
हा,
जेवढ्या जे बंडोबा आहेत त्या बंडोबांना थंड करण्यासाठी नेते मंडळाची खरी कसरत करावी लागणार आहे.
हम्म,
त्या नेते मंडळ खरं धावपळ करत आहेत सध्या, प्रकट त्यांना जाणवत आहे, पण खऱ्या आता बंडोबा थंड होतील किंवा नाही होतील हे सांगता येणार नाही,
त्यामुळे त्यामुळे गरमीमध्ये अं, काय म्हणतात त्याला, थंडीमध्ये गरम होण्याचे स्वेटर द्यावं लागणार आहे, त्याशिवाय ते गरमी थांबणार नाही.
थांबणार नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं नेत्यांना त्याची कसरत करावी लागणार आहे. त्या बंडोबा थंड करण्यासाठी विविध मार्ग अवलंबले जात आहेत हे पण दिसून येत आहे. पण खऱ्या अर्थानं हे बंडोबा आश्वासन देत आहेत भविष्यकाळातले काय तर तुम्हाला मी देऊ, या पद्धतीने त्यांची प्रक्रिया सुरू आहे.
काही आश्वासनं देत आहेत,
खऱ्या अर्थानं बंडोबा एक वेळ थंड होते असंही काय सांगता येणार नाही. दुसऱ्या बाजूला आपण एक प्रभाग क्रमांक दहा मध्ये आणि प्रभाग क्रमांक आठ मध्ये एकाच घरात दोन दोन उमेदवार दिलेत एका पक्षाने, तर ते खऱ्या अर्थानं त्याचं नियोजन करणं गरजेचं होतं किंवा त्यांना उमेदवार नाही मिळाले म्हणून दिलेत किंवा काय प्रकार आहे काय नेमकं कळालं नाही. खऱ्या अर्थानं त्या घरातल्यानी प्रचार कशा पद्धतीनं राबवायची यंत्रणा हे खऱ्या अर्थानं करणं गरजेचं होतं. त्यामध्ये नियोजन करतील,
पण हे जरी झालं तर हा पण एक महत्वाचा विषय आहे. पण काही नेत्यांनी स्वतःच्या घरात पण आणखीन उमेदवार पण दिलेले आहे.
दिलेले आहेत,
ह्याचं जर उदाहरण बघितलं तर माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी स्वतःच्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे.
उमेदवार दिलेली आहे.
त्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप यांनी स्वतःच्या नातूला उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे जे आघाडीचे उमेदवार आहेत सुरेशराव शिंदे सरकार यांनी यांनी आपल्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे.
हो हो.
त्यामुळे ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
याच्याकडे खऱ्या अर्थानं वारसा वारसा चालवायचे पूर्ण राज्यातच सुरू आहे अशा पद्धतीनं.
का का पुन्हा वारसा चालायचा त्यांना, हा, त्यामुळे हिनी करतात काय फार काय चुकीचं करत नाहीत मग.
फक्त केवळ हे असं काय चुकीचं करतात असं काय आपल्याला म्हणता येणार नाही का बाजूला.
हा
खऱ्या अर्थानं आमची आपली जी पिढी आहे पुढं, ते राजकारण कशा पद्धतीनं पुढं आणायचं हे आताच्या राजकारणात ते नवीन नाही आहे, ते अवगतच आहे.
हा
मुळात सुरुवातीपासून पहिल्यापासून घरात धडे ते त्या पद्धतीने देत असतात. त्यामुळं त्यांना राजकारणात आणून कशा प्रकारे स्किल राबवावं लागेल, कशा पद्धतीने बोललं पाहिजे, कशा पद्धतीने चाललं पाहिजे, काय आश्वासन दिलं पाहिजे आणि काय नाही आश्वासन दिलं पाहिजे, ह्या गोष्टी शिकवून त्यांना सध्या ते सुरुवातीच्या नगर परिषद निवडणुकीत उतरत आहेत. तर काही जण यात अनुभवी आहेत. उदाहरण देखील माजी सभापती सुरेश शिंदे यांचे चिरंजीव पाच हो याच्यापूर्वी पाच वर्ष नगरसेवक संचालक आहेत.
हा पाच वर्ष नगरसेवक होते त्यांनी, चांगलं चांगलं काम केलंय. पुन्हा मार्केट कमिटीचे संचालक म्हणून ते काम करतायत,
हो, त्या पद्धतीनं त्यांच्या राजकारणाच्या धडे गिर गिरवत गिरवत हे त्यांना आता नगर परिषदेच्या
त्यांना अनुभव आहे. मात्र माजी आमदार विलासराव जगताप यांचे जे नातू आहेत त्यांना अजून अनुभव नाही, नवीन आहेत.
नवीन आहेत, त्यांना
त्यानंतर माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे चिरंजीव हे नवीन आहेत.
चिरंजीव नवीन आहेत,
समजा निवडून आल्यानंतर शिकतील ते काय.
शिकतील, पण त्यांना ते घरातनं ते धडे शिकवत असल्यामुळं ते काय वेगळं असं हे नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रात अशा पद्धतीने आहे वारसांना राजकारणाने महाराष्ट्रातच आहे, असं काय इथं नवीन घडतंय असा काय प्रकार नाही आहे. त्यामुळे त्याविषयी आपण थोडक्यात बोललेलं बरं आहे ते.
हा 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 त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर आता पहिला टप्पा हा आता संपलेला आहे. याचं कारण असं आहे की अर्ज पाठीमागेचा पहिला टप्पा संपला. आता दुसरा टप्पा सव्वीस तारखेपर्यंत अर्ज पाठीमागे याचा टप्पा सुरू झालेला आहे आणि त्या दरम्यान प्रचार यंत्रणा सुरू झालेला आहे.
हो हो
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष पक्ष बसपा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीनं उमेदवार सगळे जाहीर केलेले आहेत.
हो जाहीर केलं,
त्यानंतर काँग्रेसनं सुद्धा आत्ताच यादी जाहीर केलेली आहे, आता आपण सोशल मीडियावरती बघितले.
यादी जाहीर केली, बरोबर.
मात्र भाजपची अजून यादी जाहीर झालेली नाही.
हो हो
हा, ते पण एक दोन दिवसात होईल.
होईल होईल
त्यामुळे खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा रंग या ठिकाणी भरणार आहे.
छाननी नंतरच हम्म
त्यामुळं अनेक गाड्या आता सुसाट धावणार आहेत प्रत्येक प्रभागामध्ये आणि ऐन थंडीत सुद्धा गरमीचं वातावरण या ठिकाणी <laughs> निर्माण होणार आहे.
वेगा वेगाने जाणार. हा बरोबर,
त्यामुळे आपल्याला सुद्धा ह्या महाचर्चेच्या माध्यमातून सगळीकडे लक्ष लावावं लागणार आहे.
लावावं लागणार.
सर्व अकरा उमेदवार च्याकडे आपलं लक्ष राहणारच आहे.
बरोबर,
आमची सर्व उमेदवारांना विनंती आहे आणि आपण काय माहिती जर तुम्ही आमच्यापर्यंत जर पोहोचणार असले तर आमचे दूरध्वनी तुमच्याकडे आहेत.
हा
तुम्ही प्रभागामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही काम करणार आहे, त्या त्या प्रभागामध्ये काय पाहिजे तुम्हाला, समजा एखाद्या प्रभाग प्रत्येक प्रभागामध्ये दवाखाने पाहिजे, मोफत सोयी सुविधा झाल्या पाहिजे, गटारी स्वच्छ झाल्या पाहिजे, दिवाबत्तीची सोय केली पाहिजे, काही उमेदवारांनी आता प्रत्येक प्रभागात काही ठिकाणी वायफाय देणार आहेत सगळ्या तरुणांना, कारण आता सोशल मीडियाचं युग आहे.
वायफाय देणार युग आहे.
तेव्हा अशा वेगवेगळ्या नाना नानी पार्क पाहिजे, चिल्ड्रन्स पार्क पाहिजे, बसण्यासाठी लोकांना अशी सुसज्ज व्यवस्था पाहिजे.
बरोबर.
असं जर तुमच्याकडे जर व्हिजन असेल तर आम्हाला आमच्या महाचर्चेच्या निमित्तानं आम्हाला तुम्ही दूरध्वनी करा, आम्ही तुमची माहिती घ्यायला आम्ही स्वतः येऊ आणि जनतेसमोर आपण देऊया.
अशा पद्धतीनं माजी मंत्री जयंत पाटील साहेब यांनी राज्यातील पहिला प्रोजेक्ट जो वायफायवर सध्या चालतो पूर्ण इस्लामपूर शहरात, नगर परिषदेच्या वतीने इस्लामपूर शहरात आपल्या पूर्ण राज्यात प्रथम क्रमांक लावलं ते वायफाय देऊन कंपनीतल्या युवकांना आकर्षित करून माध्यमातून काय बघता येईल आपल्याला, काय करता येईल ह्यासाठी सुद्धा त्यांनी सोशल चांगला वापर केला पाहिजे.
सोशल मीडियाचा चांगला वापर केला पाहिजे, चांगली माहिती घेतली पाहिजे.
हा, त्या यासाठी त्यांनी ते प्रोजेक्ट राबवला होता. पाटील
पण इथं काही पक्ष करतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही करणार असं काय कोण पक्ष कोणाला काय कमी नाही तर जत तालुक्यात मुळात जास्त ताकद असल्यामुळे प्रत्येकाचं प्रत्येकाने आपापली ताकद आजमावून बघणार आहे.
हा,
त्यामुळे वायफायची सुविधा हे लवकरच सुरू होईल असं एक
आशा ठेवूया आपण.
अशा ना एक अंदाज येत आहे, पण खऱ्या अर्थानं कधी येईल हे सांगता येणार नाहीये. त्यामुळं जत शहरासाठी एक नव्यानं आपल्या इथं योजना लागू होईल अशा पद्धतीनं सध्या सुरू आहे यंत्रणा.
ओके, धन्यवाद. एकंदरीत आपण आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची चर्चा आपण केलेलीच आहे. एकूण किती उमेदवार आहेत, किती स्पर्धेमध्ये आहेत, कुणाकुणाची लढत कशा पद्धतीने होणार आहे, प्रत्येक प्रभागामध्ये काय चाललंय हे जे आपण इत्थंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण नंतर प्रत्येक प्रभागामध्ये कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत त्याची माहिती आपल्यापर्यंत आपण देणारच आहोत. आज ही महाचर्चा इथेच थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.